बरं हिंडून हिंडून तर थकलो, मुरकुटा पण जाम चावत. चल तिथं मैदानात बसू, चल.
हा ना रे, चल.
ये अज्जू, तुला घरा जायचं असेल तर जाण ये. आपल्याला मग थोड्या टायमात मैदानात जायचंय कबड्डी खेळायला, माहिती आहे का नाही?
अरे मी घरा गेलो ना तर मला बाबा पाठवा नाही.
अरे याला नको पाठवू घरा.
अजू तू जा रे घरा.
अरे तू जा, आम्ही शिटी वाजवू ना तवा ये काय.
वय पण झाला ना, पोरा पण नाही मला पाहत, लग्न करून दिली तर होतो पण बसून दे. एवढी विडीत पण दम नाही राहिला ना, माझ्यात दम नाही राहिला. आईला विझला हवा फार ना ते हो ते इकडे यांना बसून पेन पहा. मरून देस ना, पॅक आणल्यावर पेताव. बाबू ऐ, ती रात्रीची ठेवेल ना गलासात, ती घेऊन ये रे. इथं छाती जलाय जशी लागली काय सांगू तर. का रे आला? हा ना, ठेव ठेव. तू अभ्यास केलास रे?
बाबा मी अभ्यास करायला बसेल तावत तुम्ही हाक मारली.
हा जा मग तू अभ्यास कर. पहिला इथे ये, इथे ये. हा, अभ्यास करा तर गलास ना, जा तिकडे. यायला गडद गेला आहे आता. पॅक जरा पे कोण आजूबाजूला तर नाही ना इडेला. हा नाही तर फार रस होते इकडे डिठारे. पेन जरा जागेवाल्याला दिलाय. फारसी कडक. आता तर विडी पेटवच मी, मी फार डेंजर. जरा कसा बस चौपल दे तिकडे जुगार. कोण पाह का काय मरून देस ना.
ते आजीने सांगेल सिटी मारल्यावर मी येईन. सिटी मारून बघ ना सोनू.
सिटीचा आवाज आला. कोण सिटी वाजव? पण सिटी वाजवून त्यांना जवळ बोलवा. हा पाहत काय कसं तुमचे मायला आता यांना घेताव. पोरा अभ्यासा कराय बसेला हा ना, यांना खेलाय काय आईला यांना ना असं काठीशी कुठं मी.
ये अजून सिटी वाजवली होत, येत असेल तो आता.
ए हा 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 हा.
हा येतो तस.
चल ना फटाफट.
अरे तो बाबा किरकिर करत होता ना.
पलत कुठं आहे?
इकडे या तुम्ही, पळू नका, पलत पुढे या या, चला चला खोपाटीत चला, तुम्हाला गोष्टी सांगत. तू काय रे वाजवून एक फडा त्या आईला तर नाही अभ्यासा करायचा तर खेळायचा या. तुम्हाला मी बरोबर नाही केला ना तर बघा ना.
पण मगाची गोष्ट ऐकायची होती आता.
काय सांगला रे डवऱ्या, सांगला काय मला? हा तुम्हाला समज नाही? हा मोठा माणूस उलटा डवऱ्या असा सांगायचा रे काय?
नाही बाबा, नाही सांगणार आम्ही डवऱ्या बिवऱ्या.
नाही सांगला, नाही सांगला, लगाव का आफडा तुझे मी साल्या. थांब आलो. मला दारूचा गलास नाही ना होल्लास, नाही तर तुला मी इच्छा चुकलो ना आपटन.
अहा, नाही नाही.
इथं काय सरका तिकडे
हे सरकार.
असा गोल बसा ना, तरी गोष्ट सांगेन मी तुम्हाला. यायला तर नाही काय नीट बस.
नीट बस.
थांब.
अरे तो डोकरा ना आता दारू पेर विडी पेर ना आपल्याला ना धरून कुटत.
नाही रे, तर मजाक कर.
मजाक कर काय यांना आता असा विडीचा डाम देल ना तरी माहित पडल. फार कडक आहे, तीन दिवसाची जुनी दारू आहे ती. चला आता तुम्हाला मी गोष्ट सांगत या इथं. ए पोशा आता बस.
बाबा, एक गोष्ट तर सांग.
अरे थांब ना, पहिला विडीचा पेन दे, then का फडा तुझे मी साल्या.
अरे सांग ना पहिला.
तू काय पाहत असा?
एवढा खोकता मरे कशा नाही होत डवर.
फार बघ आता मी तुम्हाला जादू दाखव काय, तुम्हाला माहित नसेल.
हा
ही विडी इथं पेत आग आहे इथं.
हा.
आता मी तुम्हाला उलटा धुवा काढून दाखवन हा, मग डोल्याशी दाखवन हा काढून धुवा. हम्म यो बाय,
ए हा.
कसा वाटला? शाबास शाबास. आता ना मी डोल्याशी काढून दाखवन ना तर सदानंद तू इथं ये, इथं मधी बस, तुला मी डोल्याशी काढून दाखवतो हा काय.
हा
आता बघा मी कसा डोल्याशी धुवा काढता, बघत राहा. यो तुला यो घे.
ये डवळं.
अरे आ.
अरे माझा गला सोडला, आईला चष्मा पण.
ए पला पला पला.
अरे गला, ए थांबा पलत कुठे, ए थांबा, ए ए ए थांबा, ए पलू नका, ए आईला पडलं. आता यांना कसा बोलू, व्हिडिओ खपली, गलाच सोडला, या चष्मा वा आईला तुला. आता लढून काय फायदा, जरा होती ती पण होल्ली, उगाच यांना बोलावलं. आईला याच्यात आहे का ना काय घंटा आहे का? आईला यांना कुठून पाडत तुमच्या मायला तुमचे.